नमस्कार. महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे यांच्या शाहूपुरी शाखा सातारा, मावळा फाउंडेशन सातारा यांनी आयोजित केलेल्या साहित्य महामंडळाच्या नव्याण्णव्या साहित्य संमेलनाच्या उद्घाटनासाठी आपण जमलेले आहोत. या निमित्ताने इथे उपस्थित असलेले नियोजित काही क्षणानंतर जे अधिकृतरित्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होणार आहेत ते आमचे सन्मित्र विश्वासराव पाटील, ज्यांनी आत्ता उद्घाटनाचं भाषण केलं त्या डॉक्टर मृदुलाजी गर्ग या मोठ्या विचारवंत आणि ज्येष्ठ लेखिका आहेत. सन्माननीय पाहुणे आणि महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस, स्वागताध्यक्ष म्हणजे आपले सगळ्यांचं आदरातिथ्य करणारे सातारा नगरीचे शिवे shivendrarajebhosale, उदयनराजे भोसले, सन्माननीय उपस्थिती असलेले सगळे भारतीय विद्यापीठाचे विश्वजितराव कदम, अखिल भारतीय महामंडळाचे अध्यक्ष आणि आमचे सन्मित्र milindjoshi, कार्यवाह vinodkulkarni, का कार्यवाह sunitarajepawar, कार्याध्यक्ष vinodkulkarni, सर्व पदाधिकारी आणि सन्माननीय Marathi जनहो. दोन कमी शंभराव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद मला जे मिळालं ते आयुष्याच्या उत्तरायणाच्या टोकावर माझ्या दृष्टीने अक्षरशः अपघात होता. हा अपघात घडवून आणला तो अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे आणि त्यांच्या घटक संस्थांच्या आमच्या सगळ्या हितचिंतकांनी, पदाधिकाऱ्यांनी. सध्याचे महामंडळाचे उत्साही अध्यक्ष आणि आमचे सन्मित्र milindjoshi, त्यावेळच्या संमेलनाच्या महामंडळाच्या अध्यक्ष प्राध्यापक उषाताई तांबे, त्यांचे सर्व सहकारी, Marathi भाषाप्रेमी यांना सगळ्यांना त्या अध्यक्षपदाचं श्रेय आहे. वर्षभरात जे अध्यक्षपद होतं ते माझ्या एकटीचं नव्हतं, ते तुमच्या सगळ्यांचं होतं, Marathi भाषकांचं होतं, Marathi भाषा प्रेमिकांचं होतं आणि त्याबद्दल मी मनापासून कृतज्ञता व्यक्त करते.
आता नव्याण्णव्या म्हणजे एक कमी शंभराव्या संमेलनाचे अध्यक्ष मराठीतले नामवंत लेखक कादंबरीकार विश्वासराव पाटील यांची कारकीर्द सुरू होते आहे. Marathi भाषेच्या विकासासाठी ते कृतिशील अशा प्रकारचं काम करतील असा विश्वास आहे, कारण सनदी अधिकारी म्हणून दीर्घकाळ ते कार्यरत राहिलेले आहेत आणि अनेक आघाड्या एकाच वेळेला कशा सांभाळायच्या याचा त्यांना प्रदीर्घ अनुभव आहे. Marathi मातृभाषा ही विकसित व्हावी, तिला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला याबद्दल सर्वांच्यासारखाच मलाही आनंद झाला, तो मी वेळोवेळी व्यक्त केलेला आहे, आपल्यालाही झाला. प्रश्न असा आहे की उद्या Marathi भाषेचं साहित्य विकसित होण्याच्या दृष्टीने पायाभूत असं कार्य आपण काही करणार आहोत की नाही. आणि मला असं वाटतं की मला जे बोलायचं आहे ते आमचे सन्मित्र मिलिंद जोशी यांनी सुरुवातीलाच अत्यंत स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे, जे मी वारंवार सांगत आले. कारण प्राथमिक स्तरावर मराठीचं अध्ययन अध्यापन नीट झालं, त्याचं व्यवस्थापन झालं तर पुढे मराठीचे हितचिंतक, मराठीचे वाचक, मराठीचे लेखक हे निर्माण होणार आहेत आणि त्याच्याकडेच आता दुर्लक्ष होतं आहे असं एक नागरिक, एक मराठीप्रेमी आणि मुख्य म्हणजे एक शिक्षक म्हणून माझं मत आहे. कारण Marathi हे मी अक्षरशः प्राथमिक शिक्षकाच्या स्तरापासून परदेशी विद्यापीठाच्या स्तरापर्यंत सर्व स्तरांच्यावर अध्यापन केलेली मी एक मास्तर आहे. शिक्षिका, प्राध्यापक वगैरे वगैरे मी काही म्हणत नाही. आणि त्यामुळे अत्यंत लहान वयामध्ये मुलांच्यावर अनेक भाषांचं दडपण येऊ नये असं माझं अनुभवाचं मत आहे, ते मी पुन्हा पुन्हा व्यक्त करत आलेली आहे. त्याचा पुरावा विश्वास विश्वासराव पाटील करतील असा मला विश्वास आहे आणि ते करत राहावे त्यासाठी शुभेच्छा आहे. साहित्य संमेलनाच्या या वर्षभराने मला काय दिलं, एका वाक्यात सांगायचं झालं तर वर्षभर मला कामात गुंतवून ठेवलं. मी विचार करत होते की आता जरा आराम करावा, नोकरी बिकरी संपलेली आहे, संपूनही पावशतक लोटलेलं आहे, पण या आमच्या Marathi स्नेहीजनांनी मला पुन्हा त्या अध्यक्षपदामध्ये अडकवलं आणि त्या वर्षांनी मला अक्षरशः संपूर्ण वर्षभर गुंतवून ठेवलं. मी उत्तरायुष्याच्या टोकावर असं म्हणते आहे आणि ते शब्दशः खरं आहे.
एरवी तक्रार अशी असते की उत्तरायणामध्ये फारसं कोणी लक्ष देत नाही, पण माझ्याकडे महाराष्ट्रांनी नको तितकं लक्ष दिलं असं मला वाटतं. कारण मी ज्या भागामध्ये राहते तो भाग असा आहे मराठीच्या भाषेच्या दृष्टीने की एकीकडे कर्नाटकाची सीमारेषा आहे, एकीकडे गोवा आहे, एकीकडे दक्षिण आहे सगळी, एकीकडे पश्चिम महाराष्ट्र आहे आणि जरा थोडंसं पलीकडे गेलं की गुजरातची सीमारेषा आहे. आणि या सगळ्या प्रांतामधली जी Marathi भाषिक मंडळी आहेत, ज्यांना आपण बृहन महाराष्ट्रातली मंडळी म्हणतो, त्या सगळ्यांचा अतिशय लोभाचा असा अनुभव मला मिळाला. त्या प्रत्येकाच्या घटना सांगण्यामध्ये अर्थ नाही आहे, खरं म्हणजे अर्थ आहे पण सध्या वेळ नाही आहे. माझ्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे मी संमेलनाचा अध्यक्षपदाचा आनंद स्वीकारण्यासाठी, सत्कार स्वीकारण्यासाठी फारशी कुठे जाऊ शकले नाही. अप अपवाद म्हणून काही ठिकाणी निश्चितपणे गेले, परंतु माझ्या भागातल्या आणि महाराष्ट्रातल्या मी अक्षरशः सांगते की एकही राजकीय विचारधारेचा पुढारी नेता असा नाही की जो माझ्या घरी येऊन मला शुभेच्छा देऊन गेला नाही. सर्व राजकीय सामाजिक विचारधारांची मंडळी ही माझ्या घरी आली आहे. त्यांनी मला अत्यंत आदरपूर्वक अशा प्रकारचा सन्मान दिला, अभिनंदन केलं. याच्यामध्ये सर्व राजकीय नेते होते, प्रशासकीय अधिकारी होते, आमच्या भागातले सगळे कलेक्टर्स हे येऊन गेले त्या काळात, पोलीस ऑफिसर्स सगळे येऊन गेले D S D Y J D Y S पीपासून, आणि तिथपासून या सर्व रोटरी लायन्सपासून कामगार संघटना आणि घरमोलकरणी संघटनेपर्यंतचे सर्व लोक माझ्या घरी येऊन गेले. विद्यार्थी आले, विद्यार्थ्यांच्या संघटना आणि सीमारेषेवरची बरीच मंडळी आली. मला ते सांगायला आनंद होतो की मी जे काय मराठीमध्ये थोडं फार लेखन केलं असेल त्याच्यामध्ये या बृहन महाराष्ट्रातल्या Marathi जनांचा खूप मोठा सहभाग आहे. कारण मी जिथे राहते तिथपासनं कर्ना कर्नाटकची सीमारेषा जवळ आहे. मी परत परत सांगितलेलं आहे आणि पुन्हा एकदा उच्चार करते की कर्नाटकाच्या सीमारेषेवरच्या पाच साहित्य संमेलनं दरवर्षी होत असतात मराठीतली. नंतर गोव्यामध्ये साहित्य संमेलनं होत असतात. त्यामुळे या संमेलनांना बृहन्महाराष्ट्रातल्या साहित्य संमेलनांना आणि साहित्यिकांना प्रोत्साहन देण्याचं काम व्हायला पाहिजे. ग्रंथालयांचा सहभाग फार मोठा आहे माझ्या जडणघडणीत. माझं पहिलं पुस्तक संशोधनपर प्रसिद्ध केलं ते आंध्र Marathi साहित्य परिषदेने प्रसिद्ध केलं. सांस्कृतिक संमेलनाचा सेतू बांधण्याचा पहिला पुरस्कार मला कर्नाटक राज्याने बेळगावनी दिला. तेव्हा निरनिराळ्या पद्धतीनं हा सगळा बृहन्महाराष्ट्र त्यात सहभागी झालेला आहे. माझ्या भागातल्या शेतकरी संघटना माझ्याकडे आल्यात. भर दुपारी एक शेतकरी येतो, त्याच्या हातामध्ये एक तसबीर असते आणि तो येऊन ती तसबीर मला देतो. तो किंचित लेखक कवीही आहे आणि तो म्हणतो, आम्हा सर्वांच्या तर्फे आम्ही तुमचं प्रातिनिधिक अभिनंदन करतो. आणि त्याच्या शेतामध्ये फुललेल्या फुलांचे गुच्छ त्यांनी त्याच्यामध्ये प्रतिबिंबित केलेली अशी एक तसबीर तो मला आणून देतो. हे मला फार मोठं पुरस्कार आहे असं वाटतं. माझ्या घरी ही सगळी ऑफिसर मंडळी, मोठमोठे नेते मंडळी तर जरूर आली, परंतु त्याच वेळेला मी जिथे राहते तिथे समोर लहान लहान टपऱ्या आहेत निरनिराळ्या प्रकारच्या, मोबाईल दुरुस्ती वगैरे वगैरे अशा. त्या सगळ्या लोकांनी चौकशी केली की या बाईंच्याकडे रोज पोलिसांच्या गाड्या येताना दिसत आहेत, काय प्रकार आहे. तर त्यावेळेस त्यांना कोणीतरी सांगितलं असं असं ते दिल्लीला काहीतरी आहे आणि तिथे त्या बाईंना बोलावलं आहे. ते सगळे टपरी चालक माझ्याकडे अभिनंदनासाठी आले. त्याच्या पलीकडे आणखीन एक नगरपालिकेची स्वच्छता कामगारांची कॉलनी आहे, ती मंडळी आली. त्यामुळे अभिजन स्तरातल्या मंडळींना मराठीबद्दल आस्था आणि आपुलकी हे तर सिद्ध होतंच, परंतु या सामान्यातल्या सामान्य माणसांनी जो प्रेमाचा वर्षाव केला निरनिराळ्या पद्धतीनं, त्याच्या खाली मी अक्षरशः गुदमरून गेलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आत्ता नुकतीच मी नाशिकला जाऊन आले. नाशिकही ला मी काही काळ होते म्हणून. तिथे गेल्यानंतर तिथल्या साहित्य संस्था तर सगळ्या सत्कार करण्यासाठी, अभिनंदन करण्यासाठी घरी आल्या. आणि ज्या कुसुमाग्रजांच्यामुळे महाराष्ट्राचं नाव दर्यापार गेलेलं आहे त्या कुसुमाग्रज प्रतिष्ठान, सगळ्यात शंभर वर्ष जुनं असलेले सार्वजनिक वाचनालय, लोकहितवादी मंडळ ज्याला शंभर वर्ष झाली यंदा, आणि त्या लोकांनी घरी येऊन मला सन्माननीय सदस्यत्व दिलं. गेल्या शंभर वर्षात कुणालाही जे सन्माननीय सदस्यत्व दिलं नव्हतं ते त्यांनी यंदा ते दिलं शंभर वर्ष झाल्याबद्दल.
नाशिक हे जसं कुसुमाग्रजांचं गाव तसं निरनिराळ्या विद्वानांचं. तिथे आणखीन एक मुद्दा मला उल्लेख करावासा वाटतो की ख्रिस्ती साहित्याचं स्थान हे नाशिकमध्ये मोठं रेव्हरेंड नारायण वामन टिळकांच्यामुळे. आणि यंदाचं ख्रिस्ती मराठी साहित्य संमेलन नाशिकला होत असताना त्याचे जे अध्यक्ष आहेत नियोजित मार्टिन, ते मार्टिन माझ्या घरी आले. ख्रिस्तायन नावाचा पुस्तक ग्रंथ हा रेव्हरेंड टिळकांनी लिहायला घेतला होता त्यांच्या काळामध्ये, म्हणजे ख्रिस्त चरित्र ते संपूर्ण ओवी शैलीत, आपल्या Marathi पोथी एखादी जशी असते पांडव प्रतापाची पोथी, तसं ख्रिस्ताचं चरित्र ओवी शैलीत रेव्हरेंड टिळकांनी लिहायला घेतलं होतं. त्यांच्या हातनं ते पूर्ण झालं नाही. मग त्यांच्या पत्नी, ज्यांना साहित्यलक्ष्मी म्हटलं जातं आणि ज्या औपचारिकदृष्ट्या फारसं शिक्षण घेतलेल्या नव्हत्या, त्यांनी ते ख्रिस्तायन पूर्ण केलं. त्याची नवीन आवृत्ती आत्ता चार दिवसापूर्वी प्रकाशित झाली. त्याच्यासाठी त्यांनी एक पुरस्कार माझ्याकडनं घेतला मुद्दाम आवर्जून त्या संमेलनासाठी. सायमन मार्टिन घरी येऊन पोहोचले. त्यामुळे Marathi ही जी सगळीकडे पसरली आहे, महाराष्ट्राच्या बाहेर, देश धर्म जात पंथ याच्या पलीकडे, या सगळ्याची दखल आपण कुठेतरी घेणार आहोत की नाही. ख्रिस्ती साहित्य संमेलन नुकतंच झालेलं आहे. मी नाशिकला गेले त्यावेळेला तपोवनावर जिथे प्रभू रामचंद्र आणि सीतामाई यांचा पहिला वनवास, मी मुद्दाम पहिला वनवास म्हणते कारण त्यावेळेस ते दोघं बरोबर होते, तेव्हा प्रभू रामचंद्र आणि सीतामाई यांचा पहिला वनवास ज्या नाशिकच्या तपोवनामध्ये व्यतीत झाला आणि लोकपरंपरेतल्या बायकांनीही त्याचं वर्णन केलेलं आहे की श्री रामचंद्रांना ते तपोवन का आवडलं, कसं आवडलं. फार काय मी त्याच्यात शिरत नाही, कारण मी त्यात शिरले की फारच गोंधळ होतो, मला थांबवत नाही. पण एक ओवी बायकांची सांगावीशी वाटते. रामचंद्र आले तिथे आणि सीतामाईला म्हणाले, राम म्हणे सीता नाशिक चांगलं, राम म्हणे सीता नाशिक चांगलं, गोदावरी काठी मन दोघांचं रंगलं. तेव्हा त्या दोघांचं मन तिथे रंगलेलं होतं. आणि असं ते तपोवन जे आम्ही लहानपणापासून अनुभवत आलो त्याच्यावर अक्षरशः कुऱ्हाड पडते आहे असं वातावरण निर्माण होतं. त्या निमित्ताने त्या भागातली सगळी प्रसिद्धी माध्यमं माझ्याकडे आली, प्रतिक्रिया घेतल्या, चळवळी तिथे चालूही आहेत, विरोध होतो आहे सामान्य नागरिकांच्यापासून अभिजनांच्यापर्यंत सगळ्यांचा. कारण शेवटी प्रकृती टिकली तर आपण प्रकृतीचा भाग असलेली माणसं टिकणार आहोत. आणि म्हणून पर्यावरण वगैरे असले शब्द मी वापरत नाही, ती प्रकृती आहे. प्रकृतीमध्ये आपण जी पंचतत्व मानतो, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, ही सगळी झाडांच्या आणि पाण्यांच्या आणि मातीच्या आश्रयाने जगतात आणि म्हणून आपण जगतो, कारण आपण प्रकृतीचा एक अंश असतो म्हणून. तेव्हा आपल्यालाच जगायचं असलं स्वार्थ म्हणून सुद्धा तर आपल्याला वनांचं जतन हे प्राणपणाने केलं पाहिजे, नाही तर आपल्या पुढच्या पिढ्यांचे प्राण टिकणं अवघड होईल असं मला आवर्जून सांगावंसं वाटतं. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट घडली या वर्षभरात की निरनिराळ्या संस्थांनी पुरस्कार देण्याची योजना आखली. मी कुठलाही पुरस्कार घ्यायला कुठेही जाऊ शकले नाही. शिवाजी विद्यापीठाने माजी कुलगुरू धनागरे यांच्या नावाने एक पुरस्कार, विखे पाटील यांचा पुरस्कार नुकताच मिळाला, लोकहितवाद मंडळाने दिला, महाराष्ट्र फाउंडेशनचा पुरस्कार नुकताच मिळालेला होता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नाशिकला हे सांगलीला येऊन मला भाई वैद्य पुरस्कार देण्यात आला, नंतर रामकृष्ण मोरे पुरस्कार देण्यात आला. असे अनेक पुरस्कार हे मला तिथे येऊन दिले आणि त्याचा एक मोठा आनंद सगळ्या घरादाराला नव्हेच माझ्या सगळ्या मित्रमंडळींना लोटता आला. आज हे साहित्य संमेलन इथे होतं आहे. ही सातारा भूमी शिवरायांची भूमी आहे आणि Marathi भाषेच्या रक्षणासाठी आणि अभिवृद्धीसाठी आणि अस्मितेसाठी महाराजांनी पहिल्यांदी राज्य व्यवहार कोश निर्माण केला मराठीमध्ये. की त्यांच्या अलीकडच्या काळात महाराजांची स्थापना करण्याच्या आधी परकीयांची राज्य होती, राजकारणामध्ये परकीय भाषेचा प्राबल्य झालेलं होतं. शिवाजी महाराजांनी मराठीमधनं राजव्यवहारामधली सगळी भाषा यावी म्हणून पहिल्यांदी पंडित मंडळींना बोलवलं, विद्वान मंडळींना, आणि राज राज्य व्यवहार कोश निर्माण केला. महाराजांनी राजनीती सांगितली, म्हणून मी राजकारण या शब्दापेक्षा राजनीती हा शब्द महत्त्वाचा मानते. आणि आज्ञा आज्ञापत्र या त्यांच्या ग्रंथामध्ये, त्यांनी कथित केलेल्या ग्रंथामध्ये तो सगळा इतिहास आहे. त्याचं संपादन मी ज्यांना गुरुस्थानी मानते त्यापैकी डॉक्टर रामचंद्र चिंतामण ढेरे यांनी आज्ञापत्राचं एक संपादन केलेलं आहे. तेव्हा अशा कितीतरी मार्गांनी मराठीचं जतन संवर्धन सर्व पातळ्यांवर होतं आहे. Marathi माणूस जिथे जिथे गेला तिथे तिथे त्यांनी मराठीचं रुजवण केली. त्यातलं आणखीन एक उदाहरण, हे साहित्य संमेलनाचं अध्यक्षीय भाषण झाल्यानंतर अनेकांच्याकडनं मला पसंतीच्या पावत्या मिळाल्या, तोंडी मिळाल्या, लेखी मिळाल्या, घरी येऊन मिळाल्या. परदेशातनं विशेषतः महाराष्ट्र मंडळं ज्या ज्या देशामध्ये आहेत त्या अनेक देशामधल्या तरुण मुलामुलींचे मला फोन आले, पत्र आली मोठ्या प्रमाणावर. दिल्लीला मी पाहिलं, तिथेही तरुण मुलं मुलीही मोठ्या प्रमाणावर होती. इथेही मी काल परवापासून अनुभव घेते की तरुण मुला मुलींचा साहित्य संमेलनाच्यासाठी आणि पुस्तकाच्यासाठी गराडा मोठ्या प्रमाणावर पडतो आहे. तरुण मुला मुलींच्यामध्येही आस्था निर्माण होते. मी ज्या भागात राहते तो काही खूप सुधारित असा प्रदेश आहे असं नाही, पण ग्रामीण अर्धग्रामीण प्रदेशामध्ये Marathi साहित्याबद्दल फार मोठ्या प्रमाणावर आस्था आणि अभिरुची निर्माण होते. प्रत्येक पाच सात गावात एक साहित्य संमेलन दरवर्षी होत आहे, या मध्यवर्ती साहित्य संमेलनाशिवाय. नवीन मुलं मुली लिहित आहेत, अनेक पातळ्यांवर लिहित आहेत. माट्यांनी एकेकाळी म्हटलेलं होतं जवळजवळ शंभर वर्षापूर्वी की निरनिराळ्या जाती जमातीची मंडळी लिहायला लागतील त्यावेळेला त्यांच्या परंपरेतले शब्द आणि वाक्यरचना मराठीत येतील आणि Marathi खऱ्या अर्थाने समृद्ध होईल. आणि म्हणून एका विशिष्ट स्तराची भाषा ही शुद्ध भाषा आणि अभिजन भाषा असं मी लोकसंस्कृतीची डोळस अभ्यासक म्हणून मानत नाही. मी डोळस अभ्यासक म्हणते कारण आपल्या जुन्या संस्कृतीबद्दल बोलत असताना दोन गोष्टी असतात. एक उमाळा संप्रदाय म्हणते मी त्याला, म्हणजे आमचं जुनं होतं ते सगळं फार सुंदर, चांगलं, उच्च, उदात्त वगैरे वगैरे असं काही नसतं. कारण प्रत्येक काळामध्ये आणि प्रत्येक संस्कृतीमध्ये बऱ्या वाईट अशा गोष्टी असतात, कारण माणसाचा जगण्याचा हा एक प्रवाह असतो आणि या प्रवाहामध्ये शुद्ध अशुद्ध, मंगल अमंगल हे सगळंच असतं. म्हणून कालिदासांनी एकेकाळी म्हटलेलं आहे की पुराणमित्येव न साधू सर्वम, जुनं असतं ते सगळं सोनंच असतं असं नाही, म्हण जरी तशी असली तरी. तेव्हा जुनं सगळं चांगलं असतं नाही, नवीन असतं ते सगळं टाकाऊ असतं असंही नाही. तर जी जाणकार माणसं असतात ते बऱ्या वाईटाची परीक्षा करतात आणि त्याच्यातलं चांगलं असेल ते घेत असतात, जे उपयुक्त असेल ते स्वीकारत असतात. लोकसंस्कृतीचे अभ्यासक म्हणून आमचा हा दृष्टिकोन राहिलेला आहे. आमचा असं मी म्हणत असताना माझे जे पूर्वसूरी आहेत, मी ज्यांना गुरुस्थानी मानते ते डॉक्टर मांडे असतील, डॉक्टर रामचंद्र चिंतामण ढेरे असतील आणि इतर सगळ्या जणी असतील, माझ्या मैत्रिणी सगळ्या, मग त्या दुर्गाबाई भागवत असतील आणि समोर बसलेली अरुणा असेल.
तेव्हा परंपरेमध्ये जे सत्व आहे ते निके सत्व निवडून घेणं ही आमची भूमिका आहे. म्हणून लोकसंस्कृतीचा उमाळा संप्रदाय बाजूला ठेवून चिकित्सा करत त्याच्यामध्ये सुद्धा जो उदात्ततेचा आणि पुरोगामी विचार आहे त्याचा पाठपुरावा मी सातत्याने करत आले. आणि शेवटचा मुद्दा, आंतरराष्ट्रीय महिला मुक्ती वर्ष नावाची भानगड ज्यावेळेला आली त्यावेळेला माझ्या महानगरामध्ये राहणाऱ्या मैत्रिणी सिमोन दे बोला पुन्हा पुन्हा उद्धृत करत आल्या की स्त्रियांच्यावर अन्याय कसा होतो, काय होतो वगैरे. पण माझ्या जात्यावर दळण दळणारी बाई गेली शेकडो वर्ष हे सांगत आली, तिकडे कुणीही लक्ष दिलं नव्हतं. आम्ही लोकसंस्कृतीचा अभ्यास, आपल्याला राग आला तरी चालेल, पण माझ्या पुरुष सहकार्यांनी फक्त स्वतःचं कौतुक वेचण्यापुरता केला. म्हणजे बापाचं कौतुक कसं आहे, भावाचं कौतुक कसं आहे वगैरे वगैरे. तर त्याच्यामध्ये बाईला कळत होतं की आपल्यावर चारी बाजूनी कशी दडपणं येत आहेत आणि ते तिने नोंदवलेलं आहे. त्याचा उद्गार मी त्या स्त्रीवाचक किंवा स्त्रीविषयक अशा माझ्या लेखनामध्ये केला आहे आणि त्याचा उल्लेख आजही अनेक स्त्रिया, मुली, मुलं हे आवर्जून करत असतात. आणि समाजाचे सर्व स्तरातले लोक आता लिहिते व्हायला लागले, जाणते व्हायला लागलेले आहेत. आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा लेखन तर होतंच, साहित्य संमेलनं होतात, पण नवीन प्रकाशकही निर्माण होत आहेत आता. आणि नवीन प्रकाशक यांचेही यांच्याकडेही लक्ष देणं अतिशय आवश्यक आहे. ग्रंथालयांचा उल्लेख वारंवार होतो. सांगायचं तात्पर्य की या सर्व युवा शक्ती जी आहे आणि भाषेबद्दल आस्था असलेली जी शक्ती आहे तिला आपण प्रोत्साहन दिलं तर खऱ्या अर्थाने मराठीचा विकास होणार आहे, मराठीची उन्नती होणार आहे, याच्याबद्दल वाद नाही. आणखीन थोड्या वेळाने नवीन अध्यक्षांच्या सूत्र सुपूर्त करायची आहेत, याचा मला अतिशय आनंद होतो आहे, कारण वर्षभर मी खूप थकलेली आहे अशा सगळ्या ह्याच्यामध्ये. नवीन उमेदीचे अध्यक्ष येत आहेत ही चांगली गोष्ट आहे आणि ते Marathi भाषेच्या विकासासाठी प्रयत्न करतील, त्याबद्दल काही वाद नाही. अनेक मुलाखती माझ्या झाल्या, त्या मुलाखतीमध्ये सगळ्यांनी प्रश्न विचारला की तुमचं भाषण खूप लोकांच्यापर्यंत पोचलं, या लोकप्रियतेचं रहस्य काय? म्हणलं ते पोचलं हे तुमच्यामुळे मला कळलं नाही तर मला कळायला काही मार्ग नाही, मी कुठेतरी कोपऱ्यात राहणारी एक बाई आहे.
पण त्यांना मी जे उत्तर दिलं, जे यूट्यूबवरच्या अनेक मुलाखतींच्यामध्ये आहे, ते एक वाक्य सांगणार आहे आणि मग पुढच्या क्षणापासून ही साहित्य संमेलन अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी नवीन अध्यक्ष आमचे सन्मित्र विश्वासराव पाटील हे आजी अध्यक्ष असेल असतील आणि मी माजी जमा होईल. मी उत्तर असं दिलेलं होतं की मी स्वतः काहीच केलं नाही, मी बोलले याबद्दल काही वाद नाही, पण अनेकांना ते भाषण आवडलं, भिडलं, अनेकांनी ती पसंती व्यक्त केली. याचा अर्थ इतकाच आहे की त्यांच्या मनामध्ये जे होतं ते मी फक्त अभिव्यक्त केलं. कारण लोकसंस्कृती ही समूहाची संस्कृती असते. समूहातली प्रत्येक व्यक्ती व्यक्त होतेच असं नाही. समूहाच्या वतीने कोणीतरी व्यक्त होतं, परंतु सगळ्या समूहाला ते आपलं आहे असं वाटतं. म्हणून मी जे भाषण केलं असेल त्याला एकच वाक्य, ते वाक्य संपल्यावर या संमेलनाची सूत्र विश्वासरावांच्याकडे जातील. ते वाक्य असं की मी भाषण केलं नाही, माझ्या तोंडून भाषण वदलं गेलं, कारण मी फक्त समूह मनाचा आवाज झाले. तो समूह मनाचा आवाज आपण आहात सगळेजण, आणि तो आवाज बुलंद करण्याचं काम आमचे सन्मित्र करतील असा पुन्हा एकदा विश्वास व्यक्त करते. वर्षभर Marathi मनांनी, Marathi जनांनी मला जे प्रेम दिलं, आस्था दिली आणि मुख्य म्हणजे भाषेबद्दल आस आस्था दाखवली, त्याबद्दल मी अतिशय कृतज्ञ आहे, धन्य आहे. मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते, साहित्य महामंडळाचे, पदाधिकाऱ्यांचे, या संमेलनाच्या संयोजकांचे. त्यांनी माझी खूप आस्था सुरुवातीपासून विनोद कुलकर्णींनी सारखे फोन करून करून बाळगलेली आहे. या सगळ्यांच्याबद्दल पुन्हा एकदा कृतज्ञता व्यक्त करते, शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.